तुफानातले दिवे आम्ही हो,
येऊ राहिले का? हो या.
आज मालेगाव येथे फुले शाहू आंबेडकर चळवळीचे सर्व पक्षातील पदाधिकाऱ्यांनी आज तो जे प्रवीणदादा गायकवाड जो भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सर्व पक्षीय तर्फे जो आंदोलनचा इशारा दिला. मित्रांनो, सांगायचं उद्देश एकच आहे की या फुले शाहू आंबेडकर ज्या ज्या वेळे मुवमेंट चळवळ मुवमेंट वाढायचा वेळ येतो, ज्या ज्या वेळे फुले शाहू आंबेडकरांच्या विषयी जे जे महापुरुषांच्या विषयी जे जे वक्ते जे जे मोठे होतात, जे फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने पारित होतात, अशा व्यक्तींवरती या बीजेपीच्या सरकाराने या बीजेपीमध्ये जे काम करतात या भाड्या लोकांनी या अशा प्रवीणदादा सारखे अनेक वक्त्यांवरती हल्ले करतात, असे टाळे पाजतात. तर मला एकच म्हणायचं आहे की ज्यावेळी भांडारकरावरती छत्रपती शिवाजी महाराजांविषयी यांनी अपशब्द ज्या पुस्तकात लिहिलं त्यावेळी बीजेपी का झोपलेली होती का? ज्यावेळी इतर पक्ष का झोपलेले होते का? आज या प्रवीण दादांवरती जो भ्याड हल्ला केला याचा आम्ही वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहेत व येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडीतर्फे महाराष्ट्रभर या प्रवीण दादाच्या हल्ल्याच्या निषेधार्थ जन आंदोलन उभारणार आहोत.
संभाजी ब्रिगेडच्या वतीने एका नालायक माणसाने संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीण गायकवाड त्यांच्यावर हमला केला, त्यांची विटंबना करण्याचा प्रयत्न केला.
येथील कृपया आपण खाली बसून घ्या.
त्याच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी इथे हजर झालेलो आहे. ही नालायक प्रवृत्ती दिवसेंदिवस देशात वाढत आहे. या शिव फुले शाहू आणि आंबेडकरांच्या विचाराने जगाला दिशा दिली, ज्यांच्या विचाराने या देशामध्ये समता, बंधुत्व, न्याय याची प्रेरणी झाली,
दादा आगे बढ़ो, प्रवीण दादा आगे बढ़ो.
ही समता, बंधुत्व, न्याय या विषमतावादी मनुवादी पुण्यावाल्यांना सहन होत नाही.
या सरकारचं करायचं काय?
आणि म्हणून प्रवीण दादा जे देशच नाही तर संपूर्ण देशाच्या बाहेर विदेशात देखील
या सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की राजमाता जिजाऊचा.
बहुजनांच्या मुलांचं कल्याण करीत आहेत. हे कल्याण यांना सहन होत नाही म्हणून प्रवीण दादांवर हल्ला आहे. संभाजी ब्रिगेडनी जेव्हा सांगितलं की ही शेवटाची सुरुवात आहे, मग आम्ही ठरवलं की संभाजी ब्रिगेड जर शेवट करायला तयार असेल तर शेवटपर्यंत साथ द्यायला आम्ही देखील तयार आहोत.
कारण काय होतं, निमित्त काय होतं की संभाजी ब्रिगेड मध्ये संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख आहे. अरे हरामखोरांनो, तुमचं बजरंग दल आहे, त्याच्यात काय बजरंगच्या पुढे तुम्ही भगवान लावलेले आहे. फक्त आम्हाला वेड्यात काढण्यासाठी गुंतवून ठेवलेला आहे. ज्या महापुरुषांनी आम्ही सुशिक्षित सुसंस्कृत होऊन त्यांचा अन्यायाचा विरोध करावा म्हणून शाळांना प्रेरणा दिल्या होत्या, त्या शाळेंचं खाजगीकरण या हरामखोरांनी केलेलं आहे. देशात 95% लोक गरीब असताना अहमदाबाद ते मुंबई बुलेट ट्रेन 1 लाख कोटीचे कर्ज घेऊन काढत आहे. तिचं तिकीट विमानाचं आहे, ती सर्वसामान्याच्या कामाची नाही. पण भांडवलदारजीने सरकार आम्हाला हिंदू मुस्लिम देवधर्म, दीपावली, रमजान, स्मशान, कब्रस्तान या गोष्टीमध्ये गुंतवून ठेवून त्यांच्या उल्लू सीधा करत आहे.
आनंद भाऊ, एक मिनिट, असे स्पष्ट या आंदोलनापुरता सांगा.
मी या आंदोलनाला पाठिंबा देत आहे वंचित बहुजन आघाडीतर्फे आणि अशा फॅसिस्ट मनुवादी प्रवृत्तीचा जाहीर धिक्कार करतो.
एक मिनिट.
जय भीम, जय भारत. या धरणा निषेधाच्या संदर्भाने जो प्रवीण दादांवर भ्याड हमला झाला त्या संदर्भाने या ठिकाणी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येत आहे आपल्या सर्वांच्या मार्फत. त्या निवेदनाचा विषय, निवेदन हे सरकारच्या हातात पोहोचण्याच्या अगोदर आपल्या मेंदूत जावं म्हणून त्याचे मी वाचन करीत आहे. विषय असा आहे, संभाजी ब्रिगेडचे नेते माननीय प्रवीणदादा गायकवाड यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या सराईत गुन्हेगार असलेल्या सर्वच गुन्हेगारांना मकोका लावण्यात यावा. संविधान विरोधी, लोकशाही विरोधी, कडव्या उजव्या विषमतावादी शक्तीचा बंदोबस्त करण्यात यावा, हा निवेदनाचा विषय आहे. महोदय, वरील विषयान्वये आम्ही निवेदन सादर करीत आहोत की अलीकडील काळात महाराष्ट्रभरात सराईत गुन्हेगार मोकाट सुटलेले असून सर्वसामान्यांपासून बुद्धिजीवी, विद्वान व अनेक सामाजिक चळवळीच्या नेत्यांना त्यांचा त्रास सुरू आहे. संविधानाची आणि परिवर्तनवादी भूमिका मांडणाऱ्या कार्यकर्त्यांवर सातत्याने हल्ले सुरू आहेत.
यामध्ये लोकशाही विरोधी, संविधान विरोधी, कडव्या उजव्या जातीवादी शक्तींचा हात आहे. यामुळे महाराष्ट्राच्या शांतता व सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. तरी अनेक जिल्हावार साखळीने तयार झालेल्या सराईत गुन्हेगारांचा तात्काळ बंदोबस्त करण्यात यावा व त्यांना अटक करण्यात यावी. श्री प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या सर्व सराईत गुन्हेगारांना मकोका लावण्यात यावा. याद्वारे आम्ही काही मागण्या करीत आहोत. नंबर 1, संविधानाने दिलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करणारा जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द करण्यात यावा. नंबर 2, संभाजी ब्रिगेडचे नेते व बहुजन समाजाची जनजागृती प्रबोधन करणाऱ्या प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या सर्व सराईत गुन्हेगारांवर, आरोपींवर मकोका लावून त्यांची मालमत्ता जप्त करण्यात यावी. वारंवार राजकीय आश्रयाच्या जोरावर महाराष्ट्राचा गुंडा राष्ट्र करू पाहणाऱ्या लोकांना त्वरित अटकाव करण्यात यावा. या पद्धतीच्या मागण्या आपण सर्वांच्या संमतीने सरकारसमोर ठेवलेल्या आहेत. त्याचा नक्कीच विचार करण्यात येईल अशी आशा बाळगूया.